हळूच आपण. काय झालं? ये चल पकडू तिला, ये चल ये. मग तिला व्यवस्थित बोलव पहिले, इकडे इकडे बोलव तिला, बोल इकडे ये, ये बोल तिला. हां, नमस्कार मंडळी and welcome to the vlog. आज आपण निघालोय ते म्हणजे खोपोली शहरानजीक असलेलं श्री क्षेत्र गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये चाललोय. फार प्रसिद्ध असं ठिकाण आहे ते आणि त्याचा जो परिसर आहे ना तो फार समृद्ध आहे. टाटा पॉवरचं येणारं पाणी आणि तो वाहणारा खळखळ वाहणारा ओढा आणि एकूणच तिथलं सगळं काही जे आहे ते खरंच रमणीय आहे. त्यामुळे आपण बघणार आहोत नक्की आपल्याला काय काय बघता येते. तर पुढचा प्रवास हा नक्की कसा होईल हे देखील दाखवेल आणि सोबतच तिथे काय काय दाखवता येईल हे देखील मी तुम्हाला निश्चितच दाखवणार आहे. गगनगिरी मठात जाण्यासाठी तुम्ही बाय रोड जाऊ शकता. एकतर मुंबई पुणे जो ओल्ड हायवे त्याला लागूनच गगनगिरी महाराजांचा मठ आहे. आणि तुम्हाला जर ट्रेनने यायचं असेल तर तुम्ही खोपोली स्टेशनला उतरून तिथून बाय ऑटो अगदी एक 5 मिनिटामध्ये इथं पोहोचू शकता. त्यामुळे आम्ही आता बाय रोड चाललोय. तर let's see आपल्याला तिथे आता काय काय बघता येतं. मंडळी, फायनली आपण येऊन पोचलोय ते म्हणजे गगनगिरी आश्रमामध्ये. आणि इथून खऱ्या अर्थाने पुढे आतमध्ये गेलं की मंदिर आहे. माझ्या मागच्या बाजूला जर तुम्ही बघू शकता एक सुंदर असा फाउंटन आहे जो रात्री लाईट इफेक्ट्समध्ये सुरू केला जातो, जो आता तरी नाही आहे. आणि हे आहे त्याचं मुख्य प्रवेशद्वार मठाचं. खूप सुंदर वास्तू आहे, आतमध्ये गेल्यानंतर कळेल. पण मुख्य जो मंदिर आहे, जे समाधी मंदिर आहे, तिथे फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे. पण let's see आपल्याला याच्या पुढचं आणि त्याच्याही पलीकडचं काय काय दाखवता येते ते बघूया. इथे आल्यानंतर महाप्रसादासाठी अशा पद्धतीचे आपल्याला कुपन उपलब्ध आहेत, जे प्रति माणशी 20 रुपये घेतात. त्यामुळे ते कुपनही घेतलेले आहेत. थोड्या वेळानंतर महाप्रसाद सुरू होईल. दर्शन आणि महाप्रसादाची रांग ही एकत्रच असते.
तर मंडळी, हा आहे मठातला आतला परिसर आणि गर्दी तुम्ही बघू शकता, खूप मोठ्या प्रमाणात तिथे लोकं आलेली आहेत. आणि ही जी रांग आहे फार प्रचंड मोठी आहे, त्यामुळे रांगेमध्ये उभं न राहता इथला परिसर फिरण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. आणि हा बघा, मनवीत फिरण्यासाठी सज्ज आहे. मनवीत, जय श्रीराम कसं करतो? हां, चला फिरायला जायचं ना आता, चला चाली चाली करा, चला कसे चाली करतो, हां असं. तर मंडळी, मठाच्या परिसराच्या आतमध्ये आता फिरतोय, डांबरी रस्ता आहे आणि मी आहे, आई, प्रियांका आणि मनवीत असे आम्ही 4 जण आहोत. त्यामुळे फार वर्षांपूर्वी इथे आलो होतो तेव्हा इथलं रूप वेगळं होतं, पण आता बराचसा बदल झालेला आहे. त्यामुळे हा जो रस्ता आहे हा पुढे त्या गुहेच्या दिशेला जातो. बऱ्याचशा वास्तू इथे तयार झाल्यात मागच्या वर्षांमध्ये. माझ्या मागची जी भव्य वास्तू दिसते ना, ती आहे इथलं भक्तनिवास. आणि पुढे हा जो रस्ता आहे डांबरी रस्ता, हा पुढे अशा पद्धतीने गेलेला आहे. तर बघूया आपल्याला अजून काय काय बघता येते. थोडं आत आल्यानंतर इथे एक उजव्या बाजूला भव्य अशी गोशाळा बघायला मिळते आणि सुंदर असं गोपालन इथे सुरू आहे. त्याच्या पुढे गेल्यानंतर एक मंदिर लागतं आणि मंदिराला लागून एक रस्ता आहे जो वरती गुहेच्या दिशेला जातो. अर्थात गुहा फार लांब आहे, मनवीत वगैरे सोबत असल्या कारणाने आम्ही गुहेत जाणार नाही आहोत, पण या मंदिरापर्यंत जाणार आहोत आणि त्यानंतर मुख्य मंदिराच्या दर्शनासाठी जाणार आहोत. गर्दी खूप आहे, त्यामुळे आम्ही तिथे न थांबता इथे पहिले आलो. आजूबाजूला फार सुंदर असा निसर्गरम्य परिसर आहे, तर तो देखील मी तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवतो.
जा पाय पडून ये जा. जा.
नमस्कार केला का बाप्पाला तू?
बापाला नमस्कार करून ये जा.
बरं, असं करतो.
हात जोड, हात जोड, हात जोड.
कसं नमस्कार करतो? तर मनवीतला ॲक्च्युली चालण्याचा आलाय कंटाळा आणि माझ्या मागच्या बाजूला जे गेट आहे जिथे गुहा दर्शन असं बोर्ड लिहिलेलं आहे, तर इथून बराचसे टेकडी ही डोंगर चढून वर जावं लागतं. तिथे गुहा आहे, तिथे गगनगिरी महाराज ध्यानस्थ बसायचे असं म्हटलं जातं. रस्ता तसाच डांबरी आहे आणि एका बाजूला कार्पेट अंतरलं आहे वरपर्यंत जाण्यासाठी. म्हणजे तुम्ही अनवाणी जेव्हा जाता तेव्हा तुमच्या पायाला खडे रुतू नये म्हणून एक वेगळं कार्पेट अंतरलं आहे, त्याच्यावरनं तुम्ही जाऊ शकता. आजूबाजूला सुंदर असा निसर्ग आहे.
आणि तू कुठे चाललाय आता? कुठे चाललाय तू? तिथे कुठे, तिथे कुठे ते सांग मला. हां हां. <laughs> अरे पण हळूच आपण. काय झालं? ये चल पकडू तिला, ये चल ये. मग तिला व्यवस्थित बोलव पहिले, इकडे इकडे बोलव तिला, बोल इकडे ये, ये बोल तिला. हां बोलव ना तू. अरे तू <laughs> ये ये बोल, ये
ये ये ये ये ये ये ये
ये ये. मग तू बोलव ना, मी कशी बोलवलीस?
ये
आता कशी येईल ती? ये ये बोल ये.
ये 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 ये.
तर बऱ्यापैकी आपण परिसर फिरून आलो आहे आणि हा जो समोर दिसतोय ना, हा हे मंदिर आहे आणि इथे बऱ्यापैकी रांग होती, आता ती कमी झालेली आहे. हा समोरचा एक परिसर आहे. इथे त्यांच्या संस्थानाच्या गाड्यांचं पार्किंग आहे आणि जसं मी मगाशी दाखवलं या दिशेने आम्ही गेलो होतो फिरायला आतमध्ये. हे आहे भक्तनिवास, जे खूप मोठं आणि खूप मोठी कॅपॅसिटी आहे त्या भक्तनिवासाची. <laughs> मनवी तो तिकडे कुत्र्यासोबत खेळतोय. ग्रीनरी खूप सुंदर आहे आणि आता आम्ही वाट बघत होतो खरं तर गर्दी कमी होईल, परंतु गर्दी बऱ्यापैकी अजून तशीच्या तशी आहे. तरी ते आता जॉईन होतो आपण रांगेला, जे काय असेल ते असेल. तर बघूया. हे देखील खूप मोठं आणि भव्य मंदिर आहे जे माझ्यासमोर तुम्ही बघतात. वेगवेगळ्या देवी देवतांच्या मूर्त्या इथे ठेवलेल्या आहेत आणि आतमध्ये जे जे शिवमंदिर होतं आणि गगनगिरी महाराजांची मोठी प्रतिमा जी प्रत्येक मंदिरामध्ये इथे तुम्हाला बघायला मिळते. तसा पूर्ण दिवस घालवावा असा एरिया आहे आणि सुंदर आहे, फार भक्तिमय असं वातावरण. आणि मी तुम्हाला ते पुढचा ओढा जो आहे तो दाखवणार आहे, कारण पाण्याचा प्रवाह फार मोठा असतो इथे आणि खळखळणारं पाणी खरंच मनाला प्रसन्नता देणारं असतं. तर मंडळी, ज्या ओढ्याबद्दल मी म्हणत होतो तो हाच तो ओढा आहे आणि इथे 12 महिने असंच पाणी असतं. खरं तर जनरली असं म्हणतात पाण्याची पातळी वाढते का, तर पावसाळ्याचे जेव्हा ओव्हरफुल होतं टाटा पॉवरचं जे धरण, तेव्हा इथे पाण्याची पातळी बऱ्यापैकी वाढते, पण फार अगदी पूरजन्य परिस्थिती निर्माण होत नाही. आणि या ओढ्याला लागून आहे हे मुख्य मंदिर जे आहे गगनगिरी महाराजांचं समाधीस्थळ. तर आता बऱ्यापैकी रांग आहे, आम्ही ऑलमोस्ट मंदिरापर्यंत पोहोचलो आहे, तर आता थोड्याच वेळात दर्शन होईल.
मंडळी, फायनली आपण गगनगिरी महाराजांच्या मठातून निघालेलो आहे. खरं तर मठाचा परिसर फिरायला बराच वेळ लागला. दर्शन वगैरे झाल्यानंतर बऱ्यापैकी रांग होती दर्शनाला. दर्शन झाल्यानंतर महाप्रसादही आपण घेतला. आणि आज मंगळवार असून अनपेक्षित गर्दी होती. मोठ्या प्रमाणात भक्त भाविक तिथे आले होते आणि तो परिसर खूप समृद्ध आणि एकदम नयनरम्य असल्या कारणाने तिथं बराच वेळ आपला सहजच निघून जातो. हा निघालो तसा परतीच्या प्रवासाला आणि त्यामुळे आजचा ब्लॉग आपण इथे संपूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि अजूनही आपलं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ मी निश्चितच तुमच्यासाठी पुन्हा एकदा घेऊन येईन. धन्यवाद.